बघा, आपल्या गावामध्ये एक नाही बरेचसे तरुण पोर आहेत ज्यांचे अजून लग्न झालं नाही.
नाहीत राव, नाही लग्न झाले नाही.
तुम्हाला तर माहीत आहे हल्ली मुली लवकर मिळत नाहीत.
मग काय नाही.
तर काय झालं आहे, मी काय केलं आहे की एक एजंट आहे, म्हणजे जो लग्न जुळवतो, स्थळं बिळं दाखवतो.
हम्म.
तर ते एजंट माझ्या संपर्कात आला. तो म्हणला असले काही स्थळं तर सांगा, माझ्याकडे मुलींची स्थळं आहे. तर मी त्याला बोलवलं आहे.
सरपंच कशाला नादी लागलाय त्यांच्या? हे गावातली नासकी आहेत कशी आणि आपण एवढं करतो राव.
असू द्या हो, अहो असू द्या हो, पण ह्या पोरांच्याकडे बी आपलं लक्ष पाहिजे. त्यांचे आईबाप तर देतातच, पण आपण पण समजा लागला हातभार बाबा एखाद्याचं जुळवून आणायला, काय हरकत आहे.
आणि गोत्यात आणत्याल आपल्यालाच.
ते बघ पुढचं पुढं बघू काय ते.
हा ते हाऱ्या माहित आहे ना कसा नासका माणूस आहे.
हे बघा, मी आहे ना आत्ता एवढी मुलं आहेत ना, तरी त्यातल्या त्यात तुक्याबरोबर मी जरा हे केलेलं आहे, त्याला बोलवलं आहे आज
अयो लका, हे उन्हात मला बोलावलंय का नाही? हे माणसांना कामच नाही.
हम्म.
या कामासाठी.
सरपंच ते हाऱ्या जर मला दिसला का नाही असं माझी मस्तकाची शिरच उभा राहते राव.
त्याला सांगूया आपण जरा. हा, जाऊन दे.
हा
राम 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 राव, एवढं उन्हात तानाचं बोलावायचं तुम्ही राव अध्यक्ष राव.
राम राम. काय तुकाराम,
ए अरे इथं तुझ्या महत्वाचा आयुष्याचा विषय मार्गी लावायचा ठरवलोय आम्ही आणि तुला ऊन लागतंय बाहेर. हा हे अशी मास्की ती नाचकी हा माजुऱ्या होय र.
तुला माहित आहे का एका आनंदाची बातमी आहे तुझ्यासाठी?
आता हवा आता ऊन आहे जास्त म्हणून बोलू.
अरे ऊन आहे पण सरपंचाने लगा तुझ्या लग्नासाठी मुलगी बघितली आणि तुला ऊन लागतंय.
हाय, मुलगी
हा, आता आता कसं
हा आता कसा चेकाळला बघितलं का?
अगं बाया. हा.
हा सरपंचाने बघितली ना का?
हे बघ, लय चेकाळू नको. पुढं काय सांगतोय ते ऐक.
बोला की.
लग्नासाठी मुलगी स्थळ आणलेलं आहे, पण तू हा एजंट, त्या एजंटला आपल्याला पैसे द्यायला लागते.
हा पैसे
हा मग का तुझ्याकडे नाहीत वय?
अहो, राव गरीब माणसाकडे कुठं नाही येणार.
अरे गरीब लाज वाटते का बेटा, या जत्रा असल्यावर पार त्या तमाशात पुढच्या लाईनला असं करत बसतो की
काय राव अध्यक्ष,
एवढा माझापणा करतो बरं, पैसे
नोटा उधळत. हा
अहो एक अहो एक दिवस गेलो तू रानात का मला, तिथं तीनशे रुपये हाजरी होती, दहा दहाच्या नोटा करून आपल्या असं.
उडावतोय
अरे आपल्या गावच्या बाजूच्या जत्रेत बी तसंच बघितलंय तुला.
नाही नाही ते एकदाच.
सरपंच. त्याला ते महत्वाचा विषय सांगा.
बरं ती जाऊन दे ती विषय महत्वाचं लक्षात आलं का?
हा
तर ती पैशाची तजवीज तुला करायला लागल.
आपण पैसे किती द्यायचं?
सांगा अध्यक्ष.
काय पाच पन्नास हजार रुपये द्यावा लागते आणि सरपंचाची ओळख आहे, थोडंफार कमी करते ना की सरपंच.
हा तसं काय थोडं
हा मग कमी करत असतील तर
आहे
बहुत कमी
चालतंय
का नाही?
करता येईल.
आणि
हा
चालतंय चालतंय.
महत्वाचा विषय हऱ्याला सांगायचं नाही,
हा नाही नाही त्याला कोण सांगतंय, मी नाही सांगणार भाऊ.
नाहीतर हऱ्यानी सरपंच ही त्या जब्याला पोरगी बघा गेलती बरं का.
हा बर. हा
जब्याला पोरगी काल पाण्याची बाटली घ्यायला स्टँडवर थांबलो, त्यांना म्हणलं जावं आलोच मागणं, तवर मार खाऊन आल्यात ही.
हा हा कशामुळं
अरे डायरेक्टच म्हणला तिथं काय पोरीची ट्रायल बिल आहे का नाही.
काय? अयो ला काय त्याला काय
अरे असली
आय
अक्कल आहे का काय हे असं बोलते.
नासकी लोक आहे ती, त्याच्यामुळं तू सांग नको त्याला.
नाही नाही मी नाही बाबा.
हा
अरे म्हणूनच तुझ्यासाठीच फक्त स्थळ बघितलंय.
पण अरे माझा जीव
तुझ्यासारखा पोरगा आहे का गावात? हा तू आता एक काम कर, तू जा आता
लय आनंद झाला मला.
जा पैशाचं तजवीज लाव
निघित ना, आम्हाला पुढच्या कामाला बघू दे. हा
हा पैसा काय असं गावतागत पैसा आहे माझ्याकडे,
हे बघितलं का?
जा.
किती पैसा, पोरगी चांगली ना
हा, मग
पोरगे एक नंबर आहे, जा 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 जा.
लय आनंद झाला ना मला.
आणि आनंद झाला न काय कर माहित आहे का?
आय
अरे अरे
लयच भारी माणसं, लय आनंद झाला मला.
बरं कर, निवडणुकीला माझं काम करायचं, पोरगी बघतोय मी.
आहो
जा
हा
हा हा
चला सरपंच, चांगल्या कामाला वेळ नको.
चला तुम्ही ना.
जाणार आहे.
लावले नको वीस रुपये तिथं.
हा
ते मॅडम आलते अंगणवाडीची,
बर, काय म्हणली?
तू केला पोरगी बघायला चाललं,
तू केला पोरगी बघायला चालल्यात
सरपंच सगळीच चालल्यात.
हे?
मग
लगा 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 लगा, कस काय कधी आता निघाल्यातच काय?
तू कधी सांगितलंच नाही आपल्याला,
मग तू केला पोरगी बघायला चालल्या तर मला सांगितलं नाही त्यांनी कोणाच?
मला बी नाही सांगितलं मला.
अरे तुला कोण सांगतोय, तुला काय किंमत आहे का? पण मला नको आहे सांगाय.
मग आता चल की,
हम्म आता तो कशाला येतोय?
चल की मला बी घेऊन चल की बघू दे.
आला ते बी खरं आहे, तो चांगली माहिती दिली त्यामुळे तुला न्यावा लागल.
चल.
बर चल चल पाटकीने जावं लागा. आईला मला नेलं नाही बघतो त्या काय.
अरे थांब की.
अरे चल की, नाही तर टाकीन लात मग फिरवून
सरपंच येतोय का लवकर?
हा
बघितलं का? ज्याचं राव चांगलं करायचं जातं का नाही माणसाच उरफाटे येते राव.
अरे हो आहे बरोबर की बरोबर.
हा
अहो काय आता ह्या लोकांना कितीदा सांगितलं ना, त्यांचं भलं करायला गेलं ना त्यांचं लक्षातच येत नाही.
तो मला बी राव लय म्हातारपणी राव सुस्त लय चळ भरतो तो मला बी.
अहो असू द्या हो, काय माहितीये का, काही ना काही आपल्या हातनं चांगलं झालेलं बरं ना.
हा हो का आला आला. ए देव का तडा का का
ए अरे
आता काय झालं?
ही वेळ नाही वय यायची.
टायमिंग आहे वर लवकर यायचा. इकडे ये.
अहो, आता लग्न करायचंय म्हणल्यावर जरा व्हायचं.
अरे लग्न आलाय पण लवकर जायचंय. ते नाच का आला म्हणजे मांजरावणीत आडवा हऱ्या चल लवकर.
हो ते ही येणार होत्या,
हा आता मॅडम म्हणते कुठे?
होय
काय आल्या का नाही?
अ मॅडम चला की लवकर राव, एवढा वेळ असतो का?
हो चला, किती वेळ करताय? चला चला आपल्याला जायचंय.
होय,
ते हऱ्यान ते येतो पटकन चला.
बसा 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 गाडी, मी बसतो तिकडे.
मी कसं दिसतोय?
चांगला दिसतोय, बस तिकडे
चला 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 चल बस.
बस मोर.
आता ते गाडीतनं पडलेलं कसं दिसायचं?
लगा गाणी लागली.
हसू द्या की गाणी राव.
ए थांबवायच का का खाली
ए
अयो कोण आहे?
टाक आतमध्ये. अरे किती कडे
सरपंच गेला की.
म्हातार पडलं काय?
अरे अरे धर की.
अयो, सरपंच
काय कशाला तुम्ही घुसतार गाडीत? बघ रे पडलं.
काय सरपंच कस काय? अहो नका राव, आणू सरपंच, चला बसून घ्या. मॅडम व्यवस्थित बसू द्या की.
अरे तू कशाला बसला तिकडून?
हा
हा
नासक्याला कोणी सांगितलंय वा?
अहो काम गावातल्या माणसाला काय सांगावं लागतं वय तवा राव. अध्यक्ष थांबा, बसू द्या मला, मला सोडून जाताय राव.
तुला न्यायचाच नव्हता तर आलाय तर शांत बस की जरा.
ए, अरे
हा
काय
काय का नाही
रावणानं सांग.
ही नासकी संख्या आली. हा हा अहो मी शांतच आहे की तुमच्यात कालवा चाललाय खंडीभर मागाच्या धरणं आलं ग.
अरे तिथं गेलो शांत बसा.
चला आलं एकदा लोका नवरे मुलीचा तर बंगला दिसतो या.
उतर की का
थांबा की राव अध्यक्ष, सगळे उतरू द्या.
हे राव ना पाटकीने
मी नवर देव आहे, मी शेवट उतरणार.
उतर चल उतर त्या हाऱ्या काय
तू कशाला गा आली? हा
कशाला आली म्हणजे तू आलाय मागं लागून.
मग आली ते आली, साडी तर नीटनेटकी घालून यायची वय, यायची नव्हती वय, खुरपा खुरपाय गेल्या गत आली या.
ए
हा तुला काय करायचंय?
ए तुला काय करायचंय पण? तुझं ठरवायचंय का लग्न?
एक तर मी सरपंचाला सांगत होतो नवऱ्याने टाकलेला बाया इकडे शुभ कार्याला आणू नका, कशाला का तोंड उचलून बोलती?
काय तुझ्या बायकोने टाकली नाही तुला?
टाकली पण गाड्या माणसाचं वेगळं असतं. इकडं
गप तू.
आता लका चांगलं लका माझं हो दे.
ए साकी तू
अरे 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 पडलं का नाही?
दगडच टाकीन, मध्ये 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 करतय.
अरे लका लग्नात लका माझं जमू द्या लका. लका तुम्ही कशाला लका असं करता लका?
अरे पण पिऊन आलंय का घंतय खंडीभर सगळ्या गाडीत वास सुटलाय, मध्ये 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 करतय.
लका तो माझा दोस्त आहे ना असं लका.
हा भरती जाऊ दे, वीस रुपये दे, मी आलो लगेच.
हा ए अरे नको बाबा, हो तुझ्या पाया पडतो लका, नको लका काय असलं करू, जमू दिला का माझं लग्न.
अरे येडा झाला का काय? सरपंचाने नारळ आणाय सांगितलंय मला.
नारळ बिवा आणलाय मी सगळं संग आणलाय आणलाय.
आणलाय का? चल मग.
काय लका तुम्ही लका.
राम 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 पाहुणं, लय उशीर केला याला,
झाला उशीर.
झाला थोडा निघायला.
बराच वेळ झाला तुमची वाट बघत बसली आम्ही. या या, तुमचं स्वागत आहे, या.
चला की नका.
अयो चला नवरदेव कुठे तीच कळना.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
नवरदेव मी आहे, नवरदेव. ए अरे मी आहे. हे काय
अरे चला भैया.
दारू नाही, दारू नाही ती.
काय पेलेत मग ते?
अहो ती सकाळी येताना माझी जरा चक्कर त्याला बाणामती.
का पेरलेच झालं त्यांना? पेरलेच झालं काय चालता येत नाही? अहो, त्यांना.
ए तुझं काय भानबिन गेलंय वय? आतमध्ये जा की बाय, आतमध्ये बसल्यात. इथं गाड्या माणसांसाठी चटई थांबवली.
संगीता वहिनी आत जावा,
अरे काय होतं इथं बसलं म्हणून?
तिकडे नाही तर टाकीन एक वादाडा भिताडन तोंड एक करीन मग इथं.
आत जावा,
ए नीट
अहो अध्यक्ष सांगा की हिला.
हो आत जावा, आत जावा तुम्ही. बाया माणसं
हा
पाहुण्या रावळ्यांच्यात नीट.
आत आहे ती.
तुला उद्या बघते रे किरडीवाल्या, उद्या बघते तुला, उद्या बघतो तुझ्याकडं.
पहिले एक स्वयंपाकाचं बघ तिकडं, उद्या बघते. हो का अध्यक्ष, ही असली लोळत येते ती राव. हा
कशाला घेऊन आलो रे हा?
तुम्हाला माझं लग्न सोडून नाही द्यायचं लका.
काय मोठा कुटाणाच झालाय.
पाहुण्या रावळ्यात लागा तुला आबरू घालवायची सवय लागली.
मी काय राव, मी किती राव पुढारी असल्यागत वागतोय मी आज.
कशाला त्याला घेऊन आला? त्याला कशाला घेऊन आलाय तू?
मला काय माहिती वीस रुपयाचं पेरतं एवढं ती करण म्हणून.
माझ्यावर चिडतोय माझ्या? तुला कशी दाखवते का नाही इंगा, तू फक्त घरी चल रे मुडद्या.
अरे कसा बसलाय तुला पटतंय का?
हा का हो, कसं बसलोय?
प्रथम नागरिकला सरपंच येईल माग बसावं
अरे काय हऱ्या
हायला खरंच की
सरपंच इकड
नाही, असं कर आता तूच
सरपंच या बरं.
सरपंच या.
नाही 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 या या
जमव. हा
हे इकडे सरपंच तुला का
या बसा.
काय मी म्हणलं आता चाललंय हऱ्याचं काय बघू. हा
पण त्याला काय येऊ नको म्हणलं तरी आलाय, बरं आलाय ते आलाय, सरपंचाला माग बसावलंय.
अहो मी किती क्लिअर आलोय, पिलोय का?
हा
त्या रावणाने नासकापणा केला ना. हा
अरे पण तू दोघ जण जोडीनं आलाय का नाही?
अहो मी नव्हतो, मी बी पिणार होतो सरपंच, पण मला ते जुना आटावला. हो जब्याच्या लग्नात गेलतो, माझ्यामुळे तुम्हाला कचा कचा तोडावली दोन तीन जण, ती सोडलेच आपण चांगल्या कर.
बरं आता
निर्लज्जागत अजून बोलतोयस तू,
नाही नाही हा
होय रे, पाहुण्या रावळ्यात वादगारा करायचे कारण आहे का काय?
तेच तेच सांग.
नाही नाही कुठं अजून पाहुणा आला एक तरी येऊ द्या की.
अरे गप्प वाईट इथं तरी गप्प.
आणि चहापेक्षा डायरेक्ट कांदा पोच करा. हं?
सरपंचला ही अशी वसवास करतो ना म्हणून मला राग येतो लय ह्याचा.
या बिचाऱ्याचं आपण लग्न जमवायला पोरगी बघायला आलो, ती महत्वाचं आहे.
हो होईनच की राव, एक तर माझा नंबर होता, तुम्ही राव मधीच.
सरपंच हे असं वासवास करतो ना मला राखा, ह्याच्यामुळे मी येत नाही कुठं तुमच्या.
ते असू दे असू दे, काय यार ते इज्जत घालवायचे काम आहे.
अहो काताडा झोपला पार. आईला काय मोठा कुत्रा होतोय. हे पाहुणा आलं.
द्या पाहुण्यांना थंड पाण्याचा.
घ्या
पाणी फिल्टरचं बरं का.
पाहुणं प्रवास कसा झाला?
अध्यक्ष, घ्या पाणी घ्या.
घर साफ.
पाहुणे चहा घेणार का डायरेक्ट नाश्ता करायचा पाहुणे?
नाश्ता हो, काय करा माहिती का पाहुणं, चहा येऊ द्या एक दहा मिनिटांनी, परत नाश्ता येऊ द्या, तासाभराने जेवण येऊ द्या. काय म्हणत अध्यक्ष?
ए यार, ही पोरगी बघायचा कार्यक्रम आहे का जेवायचा?
हा
माझी आबरू जाती सगळी हिचा.
तू गप
अरे सरपंच त्याला दाखव बरं का, नाही तर मी बघा मग.
गप झाला पाहुणे.
तुमच्या आहे नाही पाहुणं.
ठीक आहे ठीक आहे, जा रे चहा बनवायला सांगा.
सरपंच बघा बरं, म्हणल्या बोलल्या शिवार आहे का? मी म्हणलं चहा ठेवा, लावला का नाही पोरगा चहा ठेवायला का?
अरे पण ही काय पद्धत झाली का? ते ते तिकडं लोळत पडलंय आणि तुझं ते अशी वासवास चालली हा. अरे आपण पोरगी बघायला आलोय.
अहो उद्या पोरगी देत्यात नाही देत्यात ती भाग वेगळा, घ्या की तीन टाइम खाऊन.
सरपंच
हा
गप जरा.
मी म्हणत होतो का नाही, आपण किती चुकून आलो पण घारीगत लक्ष आहे का नाही नासक्याचं?
हा
अहो,
हा
मग काय तर.
माझी काय दिवसाची सोय झाली.
तुम्हाला का माझं लग्न होऊन द्यायचं नाही काय का?
हे तू गप रे.
अरे तू क्या तू शांत बसला का? तिघ आम्ही प्रतिष्ठित माणसं बसलोय ना चर्चा करत.
ए शांत बस
ए
हा
सरपंच.
हा
यातलं एजंट कोण आहे पण?
ते चष्म्यावाला आहे का नाही, चष्म्यावाला ते आहे एजंट.
हा
हायला मला थोडा गाड्याच्यात फॉल्ट वाटतोय बरं का. मगाच्या दरनं हेरलाय मी. हो का, मी दोन नंबर मधला माणूस आहे, दोन नंबर मधली माणसं मी लगेच ओळखतो.
ए अरे
अरे बघू आपण नंतर.
अरे काय बोलतोय लागा पाहुणे ते, शांत बस.
हा
फॉल्ट म्हणजे काय गडी नाही बरं ते.
त्याचा नाही विषय, काय काय ना थोडा फॉल्ट वाटतोय अध्यक्ष मला.
मग
ते काय असू दे, ते एजंट आहे बाबा.
घरी जा गेल्या बोलू आपण, शांत बस.
नाही नाही मला एक सांगा, ही आणलंय, ही गाडीत वखलंय, ह्याला खायची वसवस, माझं लग्न तुम्हाला होऊन द्यायचंय का नाही?
हा
अरे तो केला का बाई लग्न, तू थांब
अरे तुझं लग्न
ए हरे, मी तुडवी ना, तू शांत बस आता, शांत बस.
का. नाही नाही थांब. बरं अध्यक्ष, मी जरा दोनच मिनिटात आलो माघारी.
हा ए
नाही खरंच अहो लघवीला लागलंय राव.
ए
नाही काय थांबा.
अरे नासकापणा केल्यावर मोसकडी ना तुला.
अहो, नाही राव मी आलो, थांबा जाऊन. लय लागलंय लघवीला मला.
सरपंच ही राड करला काहीतरी, एखादी आबरू घालवली माझी.
हा ए त्याला जाऊ दे, काय करायचं, पोरगी तुला बघायचं, लग्न तुला करायचं ना, गप जरा.
सरपंच येऊ का बघून त्याच्याकडे, हऱ्याकडे.
कुणाकडं नको नको नको, असू द्या.
हो लय लघवीला लागलंय गाड्या. अध्यक्ष सरपंच अयो डिपार्टमेंट माग लागलंय. अहो ती बघा की
कोण डिपार्टमेंट आहे?
हो साहेब, डिपार्टमेंट आहे माहिती
हा
मग.
सरपंच सांगा राव तुम्ही.
अरे ते बहिरूपी आहेत,
अहो काय राव साहेब राव, पर आमची कसली बेकारी झाली राव.
तुला ऐकायचं का?
अहो माझं तिथं निशाणा चालू होता, तुम्ही मागच पळाले.
अहो कशाचा मग डायरेक्ट मस्तकाला आमच्या पिस्तूल लावला आणि तुमचा निशाणा चालू होता.
मग माझं निशाणा चालू होतं तिथं,
हा अहो माग कशाला माझ्या पळत आला राव, बोंबलत पळतोय मी तरी तुम्ही.
मग तुम्ही पळाल्याच्या नंतर मी मागे पळणारच ना.
काय राव काळी हल्लं राव. एक तर पोलिसा म्हणले की मला ती एकतर बीपीची गोळी चालू या, सारखे पोलिसांच्या तडाख्यात गावून गावून.
अरे अरे ती जे आहे ना त्यांची कला आहे ती, आणि ही कला लुप्त होत चालली आहे माहिती आहे का?
हा अहो ती झालं साहेब, सरपंच साहेब डायरेक्ट मस्तकाला पिस्तूल लावला मागाशी.
ते काय माहिती आहे का, आमचा माणूस जरा जास्त सभ्य आहे, त्यामुळे ते असलं घाबरतो
असं होय,
घाबरतो घाबरतो
पोलिसांना.
घाबरतो होय.
पण तुम्ही हाय कोण?
अहो हे आपले पाहुणेच आहे, इथं पाठीमाग आपलं घर आहे, इथं माझा निशाणा चालू होता.
होय बर बर बर.
मी आमका गेला का भाऊ काय लागा आणि कोण आलाय सरपंच हा
लय कुटाणा झाला ना.
तुझ्यासारख्याला ना चोराला आहे ना ते तसंच अशी भीती वाटते.
अहो कशाचा आता घरी जास्तवर मी ताणून धरीन, अजिबात लगवीला जात नसतो बाहेर.
मग काय तर
हा नाही लय बेकारी झाली राव.
चेहरा बघा की त्याचा. आता पण आपण सांगतोय का हिथं बस हिथं बस. हा लय लागा तुला हवस.
काय राव राहिली का पाहुण्या रावळ्यात आबरू राव काय?
हा
हा सगळं गाव राव मी बोंबलं हिंडतोय, सगळं गाव बघतंय मला.
बरं साहेब जाऊ द्या तुमचं मग मागा.
हो चालतो चालतो.
कुठला?
छातीवर लात लागलेला का माझ्या?
बरं सरपंच, आता इथनं मोरं गावात काय खोड्या केल्या काय असंच पोलीस आणू आपण, कसं घाबरतोय?
हा हा मी तर म्हणतोय पोलीस स्टेशनचं एक बारकं स्टेशन टाकायचं सांगतो.
हा
चहा मागवा राव.
येत येते ना रे, काय आहे तुझं सारखं चहा मागवा, पोहे मागवा, जेवण मागवा, शांत बस.
तुम्ही दमवायच्या.
अयो आला चहा आला बाबा.
अध्यक्ष काय असलं असलं बोलतो.
गरम आहे बरं का सावकाश.
अजून राव अंग थरथर थरथर कापतंय माझं.
कसं कसले उलटे सुलटे धंदे
जायलाच कोणी लावलं होतं तुला?
तुम्हाला चहा
करून तुला ती सवय लागली, अंगलट पडताय मला.
गार का लागतो, गार गार चहा आणा, गार
ए रावण,
त्यांना चहा नको होय?
गार गार चहा थंडगार.
हो झापडच लावेन, शांत बस.
अ, त्याला अध्यक्ष
नको त्याला जाव, नको
नको का?
चहा काय देऊ नका, सगळ्या गाडीत वकून राडा केलाय त्यांनी, काय ते खेळ होईल.
त्याला जाव. रावण वाई शांत बसा.
बरं मी काय म्हणतो, ए,
सरपंच चहा कोणी केला?
थांब मी विचारतो विचारतो.
होय अहो बोलवा नवरी मुलीला,
केला का?
ए थांबे
येऊ द्या की.
अरे
पाहुणे, बोलवा बोलवा मुलीला बोलवा.
हा बोला की. नवरीला इकडं आणा.
पाठबीट टाका मस्तपैकी ना आपलं बोलवा का नाही.
पाटण नवरीला घेऊन या इकडे पुढे.
अगं बसायला लावा जरा.
खायला चहा भारी होता, अजून एक एक कप मिळेल का? होय? हं?
अरे माझ्या बायकोच्या हातचं चहा असतो.
ए सरपंच, मी ह्याला तडकी
अरे तो आला का तो ना, हा इकडं पूर्वेकडेच करा, येऊ द्या लगेच ताट दिशेने म्हणजे आपलं.
कुठे इकडे तोंड करायचं का? इकडे करायचं.
ते थंड झालाय, ते थंड झालं.
हा
झोप तू, झोप
हो अहो, बोलवा की मुलीला.
अरे आणतेत ना, गडबड करतो.
सर तिकडे.
पाहुणं काय गडबड झाली का तुम्हाला?
अरे, कसं कसं वेळेत आपलं बघितलेलं कधी चांगला. अहो येऊ द्या की मुलगी.
अय अरे लाका लग्न माझं लाका तुम्हीच कारवा करताय लाका हे.
हारला का मग आम्ही ज्येष्ठ आहेच की इथं. हा पाहुणं बोलवा की मुलगी.
अरे बोलवतेत ना.
थांब केला का साऱ्याला?
काय एवढं पाटकीने उरकून घ्यायचं ते.
हा
आले आले आले.
अयो बस इथं.
काय झालं सरपंच?
तिकडं काय चाललंय?
हा अहो, मुलगी बघाय नको होय, कुकू लावाय गेल तू.
ही काय पद्धत? आणि मग काय ही पद्धत आहे बाई तुला?
हा
हा चल मागे.
अहो म्हटलं जावा शाना सुरता माणूस आहे म्हणून.
अरे होय ना, पण त्याला एक पद्धत असते का नाही?
अरे ही माणसं आहेत की तू जाताडी इतक्या पुढे जातोय तीन शाळा.
कप जरा.
अरे पण लका मला तरी काय माहिती, मी माझी दुसरीच वेळ आहे पोरगी बघायला जायची. पहिल्या वेळेस पहिल्या वेळेस जब्याच्या वेळेस गेलो, पोरी बघायच्या आधी तोडावलं आपल्याला सगळ्याला.
माणसं काय म्हणते गपकी.
हा अयो पाहुणे का माझ्याकडे बघतात एवढी.
मला तर भरपूर टेन्शन आलं राव. काय तुम्ही आणले पाहुणे सगळे खताळ पेताळ, काय त्याचा काय फायदा नाही.
कशाच टेन्शन आले तुम्हाला?
एक वर बघतोय, एक पळतंय, रांगतंय, दारू पितंय, काय त्याचा फायदा?
आणि असल्या घरात पोरगी द्यायची होय. असल्या ह्यांच्या घरात असले एक पळतोय तिकडं, हा त्या बहिरुप्याला घाबरून पळतोय इकडं घरात. एक तर तिकडं दरवाजा दरवाजा तर रागत आला या असा असा करत. आणि ती नवरदेव तर काय डोळ्याचं ऑपरेशन झालं काय त्याचं?
नवरदेव चांगला आहे हो, चष्मा घालून आलाय तो.
मग काय ती काय ती कळा नाही मला तर काय ती नक्की विषय काय नसेल तर आपले पैसे माघार घ्या, नको आपल्याला लय चांगली चांगली स्थळ आहेत.
अहो, काय त्याचा फायदा? चालत्यात माकडासारखे कसे दोन पाय आणि काय त्याला काय
अहो तुमच्या पोरीचं कल्याण होणार आहे.
कशाचं काय?
तुमच्या भरोश्यावर आम्ही पैसे देतो तुम्हाला. आम्हाला तुम्ही असली कसली बी स्थळ दाखवू नका, आम्हाला चांगलं स्थळ दाखवा की.
चांगलं स्थळ आहे, नवरदेव चांगला आहे.
अजून पैसे जाऊ द्या, अजून देता येतील, पण स्थळ कसं पाहिजे असलं कुठं पेताळ खाताळ नका दाखवू राव.
आता बाकीच्या तुम्ही लक्ष देऊ नका, ते काय तडाव ते.
अं, आम्हाला टेन्शन आलं राव हे काय सगळं.
हां बघा टेन्शन मी असल्या कशाला तुम्ही घाबरताय?
हा
तुमचं मुलीचं कल्याण करून देणार मी. तुमचं चांगलं झालं बस ना,
बघा भाऊ, आपल्याला तर काय ही विषय काय एवढा चांगला वाटला नाही.
माझ्या विश्वास ठेवा तुम्ही.
काय विश्वास विश्वास गेला पाण्यापात्र राहिला, काय त्याचा फायदा आहे?
अहो मुलगा चांगला आहे, तुमच्या मुलीचं चांगलं होईल.
तुम्ही कशाला टेन्शन घेता? मी असताना तुमच्या मुलीचं चांगलंच करून देणार मी, घाबरू नका तुम्ही.
सरपंच, आपल्याबद्दल कुजबुज लावली काय त्यांनी?
हां
हा, मगाच्या धरणं मी कान लावून बघतोय, काय तर आपल्याला नावं ठेवतात बरं का.
होय, असू दे.
असं करा अध्यक्ष, पन्नास रुपये द्यावं, पन्नासची पिऊन येतून एका एखादा
ए हर्या,
ए उगाच काहीतरी, हे तुझ्या गुणामुळेच ही चर्चा झाली आणि त्यात अजून पन्नास रुपये मागतो.
काटाच बसावतो. अहो पण राव पाहुणे रावळे आपण. हा
अरे थांब ना, पण ते
ए तुझी झाली का
हा,
जरा मुले.
उलटी गिनती सुरू पहिल्यावानी?
हां,
अहो उलटी गुलटी नाही, नावं ठेवतात ते सरळ सरळ पाहुणे आपल्याला.
अरे तुझी वागणूक कशी आहे?
शांत बस. अ पाहुणं, तुमच्यातली एखादी लेडीज बोलवा की कुंकू लावा.
ए भारती, ताट घेऊन ये.
दाखवा राव सरपंच राव.
अहो ही नासक गाडी टाकून यायचं का पहिलं?
हां, असं उगाच ते बोललो, जे झालंय ते झालंय.
पिऊन आले राव, ही पाहुणे रावळे राव आपल्यासारख्या,
पण लगा तू आला ते कशाला घेऊन आला रे ह्याला?
काय कळतच नाही.
एकट्याने यायचं यायचं होतं तर.
हम्म.
सरपंच लाव का कुकू?
हम्म.
अरे थांब की, सरपंच आहेत की.
थांब जरा, थांब, आहेत की, थांब.
सरपंच हो मोर, तुला लई गडबड झाली रे.
हा लावलं असतं नाही तर काय.
आपण दम की.
हा
काय प्रश्न विचारत असलं तर मुलीला विचारा तुम्ही पाहुणं.
नाव काय पूर्ण?
अध्यक्ष जाऊ का मी?
हे
पैसे आहेत का खिशात तुझ्या?
याला देता का दहा रुपये?
हा चाललाय तोंड घेऊन.
सरपंच दहा रुपये द्या की, मला जायचं.
थांब जरा, जाऊ अध्यक्ष.
नाही जातो
नाही मी जातो शाने हाताने.
मग ठीक आहे, जा.
व्यवस्थित.
कुठं होता शे काय?
सरपंच ह्याला दाखव बरं का, नाही तर तुडवीन.
बारामतीत का? मोबाईल नंबर किती?
कुंकू लाव, कुंकू लाव पहिलं.
अहो अध्यक्ष राव चांगलं विचारतोय.
आणि इथं बसा ये.
हा
कुंकू लाव आणि इथं बसा ये.
जाताना जे नवरदेव आहे ना त्याला हाय भेगाचा चष्मा, निवळ नासकय, अजिबात कबूल होऊ नका.
बस की बाई जरा. चल.
हा जाऊ का?
कशाला घेऊन आलं हे असलं?
घ्या ए राव ना, घे थोडं ते करून.
बस इथं, इथंच बस.
हे नको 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 नको.
बघितलं का? बघितलं? आणि तुम्ही एजंट ह्याचे नाद लागला एजंट, तुम्ही राहून तसली असली माणसं नंबर मागत होते, बघितलं ना आता?
काय त्याचा फायदा नाही का तुमचा? असली माणसं कुठं असते तर
मी पोरं बोलवले तुम्हाला सांगतोय, एकाचा सुद्धा पाय ठेवायचं नाही, पायच काढीन एक एकाचा.
हा भांडणाचं काढू नका काय, हे पाहुणे आहेत आपल्या तुमच्या दारात.
असली पाहुणे असतात तुम्ही.
त्याचा काय फायदा आहे नुसता?
आता मी नवरदेवाकडे लक्ष द्या. ते
नवरदेव
काय ना
पो
राहिला बाजूला दुसरंच येतो
ह्यांना मारायचं आहे, काढू का दांडकी? दांडकी काढू आणि मारायचं रे ह्यांना, त्याचा फायदा नाही.
ना. खरंच आम्ही एक ठेवायचं नाही. तुम्ही असली आणता ते पाहुणे तुम्ही.
पाहुणी चांगली ती, नवरदेव चांगला आहे, भांडणाचा विषय काय करू नका.
हे असली चांगली, ही चांगली म्हणते असले ना,
अहो तुम्ही माझं नाव काढताल पन्नास वेळा तुमच्या मुलीचं चांगलं झाल्यावर.
काय नाव आहे?
कशाचं असं नाव काढतात वय? ही असली पाहुणे असतात वय कुठं? असली बघितली ना आजपर्यंत मी कुठं पाहुणे?
एखादा अस अहो एखादं असतं पेताडं खाताडं, त्याच्यावर कशाला लक्ष देता तुम्ही?
मॅडम आले होय.
गप केला का तू? मॅडम काय येत राहायचं तर इथून घ्या.
हा, नाव काय बघ?
हॅलो, होय पाहुणे का रका रका बघतात आपल्याकडं, माझ्या मस्तकात बसले ती बरं का.
हऱ्याला गप केला का?
गप गप जरा तू.
एक तर आबरू आबरू घालवली तो हऱ्या.
हो पण पाहुण्यावानी पाहुण्यावानी वागू द्या की राव, कशी रका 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 बघते ती.
अध्यक्ष पोराकडे.
दोघं माणसं काय म्हणतात नाही म्हणून.
अरे गबस हरे, शांत
हा
चला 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 चला.
राहा जरा, बाहेर आलं.
गप की.
ए संगे, तू कशाला आली इथं कुटाणा कराय?
ए हऱ्या,
ए तू गप्पे.
ए ए, अरे गप की बाबा.
अरे गप की.
हिला तुम्हाला म्हणत होतो राव गाडी तर टाकू नका.
हऱ्या पाहुणे रावळ्यात आहे ना आपण, गप नावाई.
हा ती सगळा खेळ करण शे दीडशे साठलेलं टाकन खिशात.
हो खिशात
हा
सरपंच सांगा.
खिसा आहे, साडीला खिसा आहे माझ्या.
हो संगीता वहिनी राव, गप बसा की राव.
अरे तुझा काय भरोसा आहे?
हो कसं बोलतोय मग वाचा वाचा, तुला कळणार नाही पाहुण्यांच्या चालू आहे आपण ती.
ते तांदूळ बिंदूळ चुरचीन घालावची आबरू सगळी, एक तर पाहुणे रावळे बघत्यात
काय
ए यार हऱ्या,
इथे.
काय भीक लागली मला एवढीशी तांदळाचा भात करणार आहे घरी जाऊन.
कशाला आली नवरी मुलगी बघाय, गाड्या माणसांनी यायचं असं आली वय बसून.
अरे हऱ्या गप केला का?
तू गप काय, तू शांत बस जरा, डोकं खाऊ नको.
हा एका टोल्यातच उलती पालती करीन तिथंच.
हो संगीता वहिनी,
काका काका तोडवेल.
हा
हा
संगीता वहिनी ती बघा की जावा तुम्ही.
शांत बस, शांत बस जरा, चाललंय.
नाटकी करतोय काय म्हणत आहे दुसऱ्याच्या घरी
फडकं वाज आहे.
हो माणसं ग बसतोय म्हणून.
येऊन.
हा
ए यार नासक्या, आपण पाहुण्यात आहे ना.
गप ना.
अहो पाहुण्यात आहे पण हिला कळू नाही वय.
तुझ्यामुळे तर सगळं जोखीम.
हा
अरे तुझ्यामुळे तर सगळं नाटक नाटक झालं.
अहो कशाच ह्या नासक्यामुळे झालंय सगळं.
ते पाहुणं बघतेत, पाहुणं बघतेत, दहा वेळेस सांगतो तुझ्या गुणामुळे बघतेत.
अहो मी काय म्हणतोय सरपंच, ती संगी हाय चुरटी, गाप करणं तांदूळ किलोभर साठल्यात, शे दीडशे रुपये साठल्यात.
हा, आणि तू लय शाणा.
मा खरं काय हा, म्हणून मी तिला दापाय गेलो तर मला लागते.
सरपंच मला फोन येतो, मी जातो. जातो हरे,
हा
हे आज नाही अध्यक्ष सांगतो.
नाही जाऊ द्या मला.
आता थोड्यासाठी कशाला अध्यक्ष जाताय आता, घ्या बोलण्या चालण्याचं करून घ्या.
शांत बस की वाईट.
तुम्ही बाहेर काढायला सांगताय का मी सांगू माझ्या पद्धतीने?
नाही नाही ते काय
माझ्या पद्धतीने काढले ना मी नीट काढणार नाही, नीट सांगा त्यांना बरं का.
थांबा जरा शांत हो. एजंट
भांडणाचं काय काढू नका.
अहो किती ऐकून घ्यायचं राव ह्यांचं, कवा जर दीड तास झाला कालवा चाललाय राव ह्यांचा.
आपल्या दारात, अहो आपल्या दारात पाहुणे, आपल्या दारात पाहुणे आलेले ते.
असली असली लग्न जमावायला काही
काय त्याचा फायदा राव असे खाताळ पेताळ काय सगळं?
असलं कुठं असतं?
हा
तुम्ही गोडीत त्यांना बाहेर निघाय सांगा. आमच्या पद्धतीने काढले ना आम्ही नीट काढणार नाही, एक एक ओढून हाणून मारून काढले बाहेर.
भांडणं भांडणाचं काय काढू नका. तुम्हाला काय करायचं राव मी असताना?
सहनच होणार नाही आपल्याला, सहनच होऊ शकत नाही असलं.
तुमच्या मुलीचं तुमच्या मुलीचं चांगलं झालं बस का नाही?
काय त्याचा फायदा असतं खाताळ पेताळ काय? हं?
तुम्ही ते बाकींच्याकडे लक्ष देऊ नका. एखादा असतं पेताड खाताड, सगळी सारखी नसते ती माणसं, पाची बोटं सारखी नसते ते राव. माझ्या विश्वास ठेवा, तुमची मुलगी माझी मुलीसारखी.
काय विश्वास, कशाचा विश्वास आता? काय त्याचा फायदा आहे काय? तुम्ही काय अजून तुम्हाला भाव चांगलं स्थळ
तुम्ही अंत बघताय आमचा, आमचा अंत काय बघू नका. आता ही डोक्याच्या वरनं चाललंय सगळं. मी तुम्हाला सांगतो गप बसली का फीज नाही तर एक एक शंभर टक्के हाणीन मी आता तुडवीन काढ एक म्हणजे शंभर टक्के पाया खालनच काढीन आता एक एक. मला नाही सहन होती.
भांडणाचं काय काढू नका. मी सांगतो ते पेताड आहे, त्याच्यावर नका लक्ष देऊ. मी त्याला सांगतो ते पेताड
तुमच्या पद्धतीने सांगायचं जमलं तर सांगा, नाही तर विषय माझ्या मार्गे मी करतो माझ्या पद्धतीने काय करायचं ते आता.
मी सांगतो मी सांगतो तुम्ही तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी सांगतो.
नाही नाही, अरे लका लग्न माझं, मला बसावलंय माग तास झालं बघतोय लका तुम्ही काय काय करताय लका भांडण बिंडण लका त्या संगीता वहिनी संग. माझं लग्न तुम्हाला करायचंय का नाही करायचं?
अरे तो हो मागे आम्ही प्रतिष्ठित माणसं बसलोय नाही तर तू मागे बस सरून.
थांब जरा तुझा.
ए हऱ्या, तुझा लय काल
तो का मला सांगतो.
हा
होतोय पाहुणे.
ए तू जरा शांततेत
अहो घेतो राव सरपंच शांततेत, अशी लग्न नाही तुम्ही राव पाहिलं प्रत्येक प्रमाणे.
ए हर्या, अरे तू का सरपंच राव, पाहुणे तापल्यात राव, तुम्ही राव त्या नाशकाला.
हा अहो काय तापल्यात तुम्ही, थोडं तुम्ही शांत बसता का नाही, त्याच्यामुळे अंगलट येतं. त्याच्या हाय का ऐपत, त्या एजंटनी पन्नास हजार रुपये घेतल्यात. हा घरी निघायच्या आधी रोखठोक बोलू द्या, पोरगी देऊ नाही तर नाही देऊ.
बोल बोल बोल, पण अंगलट यायसारखं काय बोल
हा पाहुण
अंगलट यायसारखं
हा ए
नको काय.
नको बोलू.
बाय तू जागात मध्ये.
बाय जा बाय जा.
हा देण्या घेण्याचं बोलू. बर पाहुण, आता हो का मुलगी मला पसंत आहे. हा
आ
अय!
मला म्हणजे राव माझ्या मित्रासाठी चालले.
शब्द नीट वापर.
अहो म्हणजे आपल्याला पसंत आहे म्हणजे आपल्या तो केला पसंत आहे.
हा ठीक आहे. अरे आपल्या आम्हाला म्हण ना मग.
हा बरं आम्हाला सगळ्याला पसंत आहे तुमची मुलगी.
हा
हा देण्या घेण्याचं बोला, हुंडा बिंडा एक लाख दोन लाख रुपये आपलं हुंडा द्या, चांगलं लग्न करून द्या.
हा बस.
पाहुणं आमच्या ज्यांनी रुपया हुंडा मिळणार नाही, जमणारच नाही आम्हाला, परिस्थिती नाही आमची हुंडा बिंडा द्यायची. आणि तुम्ही एजंट तुम्ही सांगितलं नव्हतं काही त्यांना, पहिले कल्पना दिली नाही का तुम्ही? आपल्याला हुंडा द्यायला जमणार नाही, रुपयाही जमणार नाही.
लका हुंडा द्यायला जमणार नाही. पाहुणं तुम्हाला मुलं किती इथं?
पाहुणा आम्हाला दोन मुलं आहेत, एक मुलगी आणि एक मुलगा आहे.
अ पाहुणं तुम्हाला पोरांची लग्न करून देणं होत नव्हतं तर कशाला दोन दोन पोरं पाहिजे होते हो तुम्हाला? एकाच पोरावर ऑपरेशन करायचं ना.
काय
अहो थांबा, मला बोलू द्या काय असेल ते एकदा. अयो.
अध्यक्ष
नाही कोण सरपंच हऱ्याने परत केलं का नाही?
नाही ना, अरे बघा,
हा काय
अरे काटवनात लपायची वेळ आली भाऊ आपल्याला.
कोणामुळे आली? हा राव माझ्या पाटणा पाटण सुटली.
काय अहो, चांगलं काम असलं ना पाटमान्या कुठनं तरी टपाकता येते आणि पटाकताय काय पण.
अहो काय बी बोलतोय राव, तोंडाला येईल ते.
मग काय, अरे आता आपली गाडी तर निघेल का?
अहो गाडी विषय सोडून द्या, आता माणसं लय चिडल्यात. गाव गोळा करू नाही म्हणजे बरं येतं.